अजित पवारांच्या विमान अपघाताला आता आठवडा उलटून गेला. या आठवडाभरात DGCA, AAIB आणि CID या तपास यंत्रणांनी तपास सुरू केला. कित्येक पथकं बारामतीमधल्या अपघातस्थळी पोहोचली. विमानाचे अवशेष तिथून हटवण्यात आले. ब्लॅक बॉक्स सुद्धा ताब्यात घेण्यात आला. या सगळ्यात एका बाजूला अजित पवारांच्या अपघाताबद्दल वेगवेगळे प्रश्न विचारण्यात आले, शंका उपस्थित करण्यात आल्या. एवढंच नाही तर अफवा सुद्धा पसरल्या. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्थातच चौकशीमधून, तपासामधून मिळणार आहेत. अजित पवारांच्या विमान अपघाताची चौकशी समिती नेमण्यात आली होती. त्या समितीचा प्राथमिक अहवालातील माहिती आता समोर येते. या अहवालात अपघाताची दोन प्रमुख कारणं तपासात समोर आल्याचं सांगण्यात आलंय. पण ही दोन कारणं काय आहेत? ही अंतिम कारणं आहेत का? पूर्ण अहवाल कधी समोर येईल आणि तपास कसा पार पडेल? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर विमान अपघाताची चौकशी ही एकाच वेळी अनेक तपास यंत्रणा करतायत. DGCAने या अपघाताच्या चौकशीसाठी विशेष समिती सुद्धा स्थापन केली आहे. याच समितीच्या प्राथमिक तपासात काही गोष्टी समोर आल्या आहेत, ज्यावरून प्राथमिक अहवाल आल्याचं सांगण्यात येत आहे. या अहवालानुसार विमान लँडिंगसाठी रनवेच्या दिशेने जात होतं, तेव्हा विमानात तांत्रिक बिघाड झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. अपघाताआधीचा एक CCTV footage सुद्धा व्हायरल होतोय, ज्यामध्ये विमान लँडिंगच्या आधी एका बाजूला पलटी होताना आणि गिरकी घेताना दिसतंय. विमानाची कंट्रोल सिस्टीम आणि इंजिन यामध्ये शेवटच्या क्षणी बिघाड झाल्यामुळे विमान अस्थिर झालं होतं. विमान अस्थिर झाल्यामुळे विमानावर कंट्रोल आणता आला नाही आणि त्यामुळेच अपघात झाला असावा असं या अहवालातून सांगण्यात येत आहे. या अहवालातून आणखी एक कारण समोर येत आहे, ते म्हणजे लँडिंग अँगल चुकणं. फ्लाईट क्रूने ATC सोबत जो संवाद साधला होता त्यातून समोर आलं होतं की विमानाने पहिल्यांदा लँडिंगचा अटेम्प्ट केला होता, पण लो व्हिजिबिलिटी असल्यामुळे शेवटच्या क्षणी हा निर्णय बदलण्यात आला आणि पायलटने गो अराउंड केलं. विमानाने पुन्हा आकाशात घेट्या घालायला सुरुवात केली, पण त्यानंतर पायलटने पुन्हा लँडिंग अटेम्प्ट केला, पण यावेळी सुद्धा लो व्हिजिबिलिटीचा अडथळा आला होता. त्याबद्दल पायलटने ATC ला सुद्धा माहिती दिली होती. तेव्हा ATC ला आपल्याला रनवे क्लिअरली दिसला तर आपण सांगू अशी माहिती दिली. विशेष म्हणजे तशी माहिती दिल्यानंतर ATC कडून क्लिअरन्स सुद्धा घेतला होता. याचाच अर्थ या क्लिअरन्स नंतर लँडिंग अटेम्प्ट झाला, पण क्लिअरन्स मिळाल्यानंतर पायलटने रीडबॅक सिग्नल दिला नाही आणि पुढच्या काही क्षणात बारामती ATC ला स्फोटांचे आवाज आले आणि समोर आगीचे लोळ उठले. याचाच अर्थ लँडिंग वेळी काहीतरी चुकलं असावं असा अंदाज लावण्यात आला. आता प्राथमिक तपासात हे कारण लँडिंग अँगल चुकला असावं असं सांगण्यात येत आहे. रनवेवर लँड होताना पायलटला रनवेचा अचूक अंदाज आला नाही. प्रतिकूल हवामान किंवा तांत्रिक अडचणींमुळे लँडिंगचा अँगल चुकला आणि विमान रनवेच्या बाजूलाच असणाऱ्या माळरानावर आदळलं असं अहवालातून सांगितलं जात आहे. बारामती विमानतळाचा रनवे नंबर 11 हा टेबल टॉप आहे. जमिनीपासून उंचावर असलेल्या या रनवेच्या दोन्ही बाजूला माळरान आहे. भराव टाकून हा रनवे उभा करण्यात आलाय. त्यामुळे अँगल चुकल्यानं विमान थेट खोल भागात आदळलं आणि मग स्फोट झाला असं प्राथमिक तपासानंतर सांगण्यात येत आहे. या सगळ्यात आणखी एक प्रश्न म्हणजे अनेक प्रत्यक्षदर्शी, बारामतीचे रहिवासी असा दावा करतायत की 28 जानेवारीच्या सकाळी जेव्हा अपघात झाला तेव्हा धुकं नव्हतं, मग पायलटला लो व्हिजिबिलिटीचा फटका का बसला?
तर इथे ग्राउंड फॉगची शक्यता सुद्धा विचारात घ्यावी लागणार आहे. जरी आकाशात फारसं धुकं दिसत नसलं तरी आकाशातून खाली बघताना जमिनीच्या जवळ हे धुकं जाणवत असेल तर लँडिंग वेळी अडथळा येऊ शकतो. हा अडथळा कमी करण्यासाठी बारामती विमानतळावर कुठल्याही आधुनिक यंत्रणा नव्हत्या, त्याचाच फटका बसून लँडिंग अँगल चुकला असावा असा अंदाज वर्तवण्यात येतोय. थोडक्यात आतापर्यंतच्या चौकशीतून विमानातला तांत्रिक बिघाड आणि चुकलेला लँडिंग अँगल ही दोन कारणं समोर येत आहेत. पण हा अंतिम अहवाल आहे का? तर नाही, ही फक्त अहवालामधली चौकशी समितीकडून आलेली माहिती आहे. केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्रालयातल्या सूत्रांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण प्राथमिक चौकशी अहवाल किंवा प्रिलिमिनरी प्रोब रिपोर्ट हा 45 दिवसात समोर येईल असं सांगण्यात आलं. यासाठी महाराष्ट्र सरकारने AAIB आणि DGCA पूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिल्याच्या सगळ्या यंत्रणा एकत्र येऊन हा रिपोर्ट लवकरात लवकर देण्याचे प्रयत्न करणार असल्याच्याही बातम्या आल्या होत्या. पण 4 फेब्रुवारीला बातमी आली की DGCAने जी चौकशी समिती स्थापन केली आहे ती समिती 15 फेब्रुवारीपर्यंत आपला अहवाल सादर करणार आहे. अजित पवार यांचं अपघातग्रस्त विमान ज्या VSR ventures कंपनीचं होतं त्या कंपनीची चौकशी सुद्धा याच समितीकडून केली जाणार आहे. या विशेष चौकशी समितीचं नेतृत्व DGCAचे deputy director general RK Anand करतील. या समितीमध्ये DGCAच्या एअर सेफ्टी विभागाचे deputy director general Pathik Vaghela, airworthiness विभागाचे deputy director general Sushil Malik, air safety विभागाचे सहाय्यक संचालक शिवकुमार जदाला यांच्यासह 4 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या अपघाताच्या तपासात DGCA इतकाच महत्त्वाचा रोल हा AAIB आणि CIDचा सुद्धा असणार आहे. AAIB ही नागरी हवाई वाहतूक मंत्रालयाच्या अंडर येणारी स्वायत्त संस्था आहे. DGCAने आखून दिलेले नियम पाळण्यात कुठली चूक झाली होती का, नियम बनवण्यात कुठली चूक होती का, हे निष्पक्षपणे समोर आणायचं काम AAIB करेल. त्यांच्या तपासाचा उद्देश हा कुणालाही शिक्षा करण्याचा नसतो, तर अपघाताचं कारण समोर आणणं आणि भविष्यात अशा चुका टाळणं हे काम AAIB करेल. पण त्यांच्या तपासात अपघात कसा झाला याचा पूर्ण उलगडा होईल. मग या DGCA काय करणार? तर अपघाताच्या ठिकाणचे प्राथमिक पुरावे गोळा करणं, AAIBला टेक्निकल एव्हिडन्स देणं या DGCAचे अधिकारी मदत करतील. पण जर AAIBच्या अहवालात विमान कंपनी किंवा पायलटची चूक आढळली तर त्याचं लायसन्स रद्द करण्याची कारवाई ही DGCA कडूनच होते. दुसऱ्या बाजूला आहे CID. Ajit पवारांच्या अपघाताबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत, अनेक दावे प्रतिदावे होत आहेत, अफवा सुद्धा पसरत आहेत, घातपाताची शंका तर थेट नेतेच उपस्थित करतायत. त्यामुळे CIDचा तपास यात महत्त्वाचा ठरणार आहे, कारण अपघातग्रस्त फ्लाईट उडवणाऱ्या पायलटवर कोणाचा दबाव होता का, विमानात स्फोटकं किंवा इतर संशयास्पद वस्तू होत्या का, ग्राउंड स्टाफ किंवा मेंटेनन्स स्टाफपैकी कोणी जाणीवपूर्वक विमानाशी छेडछाड केली होती का, असं काही केलं असल्यास किंवा इतर कुठलीही गोष्ट केली असल्यास हे भारतीय न्यायसंहितेच्या अंतर्गत गुन्हेगारी कृत्य होतं का, याचं उत्तर CIDच्या तपासातून मिळेल. महत्त्वाचं म्हणजे घटनास्थळी सापडलेला मृतदेह अजित पवारांचा नव्हता असा गंभीर दावाही करण्यात आला.
जो फोल असल्याचं मुख्य कारण DNA taste करून मृतदेहाची ओळख पटवण्यात आली होती, पण तरीही चर्चा होत राहिल्या. पण CID कडून अजित पवारांच्या मृत्यूबद्दल जो ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल आहे त्याचीही चौकशी सुरू आहे. त्यामुळे सगळ्या शंका कुशंकांना CIDच्या तपासातून उत्तर मिळणार आहे. अजित पवारांच्या अपघातग्रस्त विमानातले दोन्ही ब्लॅक बॉक्स दिल्लीला नेण्यात आले असून त्या ब्लॅक बॉक्समधला डेटा डिकोड करण्याचं काम सुरू असल्याचं सांगण्यात येत आहे. गरज लागल्यास हे ब्लॅक बॉक्स परदेशात सुद्धा नेले जाऊ शकतात. आणखी एक लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे याच VSR कंपनीच्या लिअरजेट 45 याच मॉडेलचा सप्टेंबर 2023 मध्ये अपघात झाला होता. या अपघाताची सुद्धा AAIB कडून चौकशी झाली, पण या चौकशीचा अंतिम अहवाल 2.5 वर्ष झाले तरी समोर आलेला नाही. येत्या काही दिवसात हा अंतिम अहवाल सादर होईल असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता अजित पवारांच्या विमान अपघाताचा अंतिम अहवाल कधी येतो, ब्लॅक बॉक्समधला डेटा कधी समोर येतो हे महत्त्वाचं असेल. तोवर शंका विचारल्या जातील, प्रश्न अनुत्तरित राहतील एवढं नक्की. बाकी आतापर्यंत समोर आलेली कारणं आणि चौकशीची प्रगती याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.